आत्ताची बातमी आहे पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण RTE प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्या अगोदर डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. RTE प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांतील 25% राखीव जागांसाठी विद्यार्थी नोंदणी प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. तर राज्यभरातील 1,08,000पेक्षा अधिक जागा प्रवेशासाठी उपलब्ध असून पालकांना 14 ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे RTE मध्ये खोटी माहिती भरल्यास प्रवेश रद्दही होणार आहे. राज्यभरात 1,08,961 जागा सध्या उपलब्ध आहेत. student.maharashtra.gov.in/adm/portalवर अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहितीही भरा. RTE फॉर्ममध्ये खोटी माहिती भरल्यास प्रवेश रद्द सुद्धा होऊ शकतो आणि प्रवेशासाठी वार्षिक उत्पन्नाचा दाखला सुद्धा तयार ठेवावा लागेल. RTE पोर्टलवरील आकडेवारीनुसार राज्यभरातील 8,849 शाळांनी प्रवेश प्रक्रियेत सहभाग नोंदवला आहे. या शाळांमध्ये प्रवेशासाठी एकूण 1,08,961 जागा सध्या उपलब्ध आहेत. RTE प्रवेश प्रक्रियेत दरवर्षी सर्वाधिक जागा या पुणे जिल्ह्यात उपलब्ध असतात. यंदाही पुणे जिल्ह्यातील 951 शाळांची नोंदणी झाली आहे. त्यात 18,451 जागा प्रवेशासाठी उपलब्ध असल्याचे दिसून येत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.